मित्रांनो नमस्कार, मी डॉक्टर दीपक जगताप आणि आपण पाहताय पण मतदारांना काय वाटतं. आजचा माझा जो विषय आहे तो आहे देवाभाऊ थोडी मनाची असू द्या. आपल्या मराठीमध्ये एक म्हण आहे, अरे तुला जरा जनाची नाही तर मनाची तरी लाज आहे का, असं आपण एखाद्याला म्हणतो की ज्याच्याकडून अतिरेकी चुका होतात आणि तरी सुद्धा तो मान्य करायला तयार होत नाही. अशा एखाद्या आपल्या मित्राला किंवा घरातला माणूस, एखादा ज्येष्ठ माणूस आपल्या मुलाला म्हणतो की तुला काय जरा जनाची नाही तरी मनाची तरी आहे का, असं म्हणतो. याचा अर्थ लोकांनी काही तुम्हाला लाज आहे का हे नाही विचारलं किंवा समाजानं सुद्धा तुमच्यातले गुणदोष दोष दाखवले नाहीत तरी सुद्धा जे दोष असतील ते आपल्या स्वतःच्या मनाला तरी कळायला हवेत. ही त्या म्हणीमागची जी पार्श्वभूमी आहे ती ती आहे की जनाची नाही तर मनाची तरी थोडी ठेवा, लाज ठेवा. म्हणजे याच्यासाठी सगळ्या लोकांनी उठून सांगायला नको की तुम्ही इथं चुकताय, ते स्वतःलाच कळायला हवं. हे त्या म्हणीमागचे अपेक्षित त्याच्यातली वृत्ती सांगितलेली आहे. हे जे मी पा बोलतोय आणि सगळ्यात महत्त्वाचं, मी हा विषय आणखीन पुढे बोलण्याच्या अगोदर मी माझ्या दर्शकांना विनंती करतो की कृपया आपण चॅनल सबस्क्राईब करा, माझ्या चॅनलच्या लिंक्स इतर आपल्या मित्रांना, समविचारी लोकांना फॉरवर्ड करा. हा विषय जर पटला तर अवश्य माझ्याशी संपर्क साधा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपल्यासारख्या, तुमच्या माझ्यासारख्या सर्वसामान्य मतदार, आपण सर्वसामान्य मतदार म्हणूनच आता राहिलेलो आहोत, कारण आपल्या हातामध्ये एकदा मतदान केलं की पुढचं जे काही घडत असतं ते बघत राहण्याशिवाय आपल्या हातामध्ये काही नसतं. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, ही माझी तुम्हाला हात जोडून कळकळीची विनंती आहे. मी ह्या विषयावर का बोलतोय ते, मस्साजोग या ठिकाणी बीड जिल्ह्यामध्ये मस्साजोगला संतोष देशमुख या युवा सरपंचाचं आवादा कंपनीच्या खंडणी प्रकरणावरून जी मारहाण त्या तिथल्या वॉचमनला झाली आवादे आवादा कंपनीच्या, आणि ते भांडण सोडवण्यासाठी जो माणूस गेला त्याला किडनॅप केलं गेलं. त्याच्या मागं त्यांचा जो आका आका म्हणून जो मीडियामध्ये फेमस झाला तो वाल्मिक कराड, की जो मंत्री धनंजय मुंडे यांचा सगळा कारभार सांभाळतो, सगळे आर्थिक व्यवहार, व्यवहारच म्हणूयात सध्या, सांभाळणारा तो एक त्यांचा कार्यकर्ता आहे, खंदा समर्थक, निष्ठावंत कार्यकर्ता. त्याच्याबरोबर असणारे आणखीन खंदे समर्थक जे आहेत त्यांचे, ते विष्णू चाटे आहेत, सुदर्शन घुले आहेत, आणखीन एक प्रतीक घुले एक आहे, कृष्णा आंधळे सुद्धा आहे. तर या लोकांनी त्या सरपंचांचं अपहरण केलं आणि नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी अत्यंत अमानुषपणे, अत्यंत निघृणपणानं त्यांचा खून केला आणि सगळा महाराष्ट्र, सगळं समाज मन त्यानं हेलावून गेलं. त्या सगळ्या बातम्या एकतर टीव्हीवर, फेसबुक, व्हॉट्सअप, त्याच्या फिल्म सगळीकडं उपलब्ध झाल्या. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांचं संतोष देशमुखांचं अपहरणच नुसतं केलेलं नाही, तर त्याच्यामध्ये अति जास्त दोन अडीच लिटर रक्तस्राव त्यांच्या शरीरामध्ये झाला आणि त्या माणसानं शेवटी आपला प्राण सोडून दिला. तो प्रतिकार करू शकला नाही या लोकांचा. याच्यातून ज्यावेळेस वाल्मिक कराड हे मुख्य नाव समोर आलं आणि या सगळ्या लोकांना, सुदर्शन देशमुख, वाल्मिक कराड, प्रतीक घुले, कृष्णा आंधळे या सगळ्यांना सुरुवातीला अटक सुद्धा करत नव्हते पोलीस. किंबहुना धनंजय देशमुख हा त्या संतोष देशमुख सरपंच आहे, त्यांचा भाऊ वणवण फिरत होता, त्यांचा आतेभाऊ सुद्धा फिरत होता देशमुखांचा. त्यावेळेस कुठे, आणि ज्यावेळेस ही बातमी मीडियाकडे गेली त्यावेळेस दबाव निर्माण झाला आणि मग पोलिसांना तो एफ आय आर नोंदवून घ्यायला लागला. एवढंच नाही तर त्या एफ आय आर मध्ये अनेक त्रुटी ठेवल्या गेल्या सुरुवातीला. जनक्षोभ जसा वाढायला लागला मग तसं मुख्यमंत्री आणि म्हणजे गृहमंत्री पर्यायानं देवाभाऊ आपले जागे झाले आणि त्यांनी तातडीनं तिथल्या जे पोलीस निरीक्षक वगैरे जे होते त्यांच्या बदल्या करून टाकल्या आणि बदल्या आणखीन फेवरमध्ये केल्या की बीडमधून त्यांना आणून डायरेक्ट पुणे, मुंबई अशा मोठ्या शहरांमध्ये त्यांच्या बदल्या झाल्या. ते आमदार सुरेश धस म्हणतात ना की मग त्यांना गडचिरोलीला का नाही टाकलं, मोठा प्रश्नच आहे. तर या ठिकाणी परळी मतदारसंघामध्ये तिथले तहसीलदार, प्रांत, कलेक्टर, बीडचे एस पी, सगळे सरकारी अधिकारी, महसूल विभागातले असतील किंवा पोलीस यंत्रणेमधले असतील, हे आपल्या फेवरमध्ये निवडण्याचं स्वातंत्र्य हे मंत्री धनंजय मुंडेंना देण्यात आलं होतं राजरोसपणे आणि अव्याहतपणे. त्यांची त्या परळी वैजनाथच्या औष्णिक ऊर्जा केंद्रातून निघणारी राख असेल किंवा धसांनी सांगितले की तीनशे तीनशे हायवा ट्रक आहेत ज्याच्यामधून नदीची वाळू चोरी केली जाते, वाळू उपसली जाते अवैधरित्या. तीनशे तीनशे हायवा ट्रक, एक एक ट्रक दहा दहा टन वाळू उपसतो. तर या सगळ्याला धनंजय मुंडेंचा आशीर्वाद आहे. हे आता ह्याच्यात मी कुठला गौप्यस्फोट करतोय तुम्हाला असं वाटतंय का? मी कुठलाही गौप्यस्फोट करत नाही. ह्या सगळ्या बातम्या माध्यमांमध्ये सगळ्या आलेल्या आहेत, त्याच्या त्याचे व्हिडिओज, त्याचे सीसीटीव्ही मध्ये, कारण शेवटी काय गुन्हेगार कुछ ना कुछ सुराग तो छोड ही जाता है असं जे म्हटलं जातं, ते अगदी आरामात तो वाल्मिक कराड, तिथला पी आय वगैरे हे सगळे एकत्रपणे बसलेत, चहा घेतायत वगैरे असले व्हिडिओज आहेत ना. धनंजय मुंडेंनी आता कितीही हात झटकायचा प्रयत्न केला तरी इतक्या कार्यक्रमांमध्ये आणि त्यांच्या ऑफिसेसमध्ये आणि इतक्या ठिकाणी त्या व्यक्तीचा समावेश त्यांच्याबरोबर आहे, त्यामुळे माझा आशीर्वाद नाही आणि माझं काही त्याच्याशी देणं घेणं नाही वगैरे हे सांगण्याचं काही कारणच नाही. अशा कित्येक कंपन्या आहेत. समाजसेविका अंजली दमानिया यांनी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, कारण त्यांच्या गटाचे ते मंत्री आहेत मुंडे साहेब, यांच्याकडे प्रत्यक्ष कागदपत्र सादर केली आहे की सरकारी रकमेचा अपहार यांच्या खाजगी कंपन्यांच्या द्वारे कसा केला गेला याचे पुरावे त्यांनी सादर केलेत. आणि मग लोकनियुक्त जो उमेदवार असतो, मग आमदार खासदार जो कोणी असतो, त्याला कुठल्या कायद्याअंतर्गत भ्रष्टाचाराचे गुन्हे त्याच्यावर दाखल होऊ शकतात आणि त्याचं पद जाऊ शकतं हे अंजली दमानिया यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. त्याचे कायदे कानून जी प्रक्रिया आहे, त्याचे सगळे जे ऍक्ट्स आहेत हे सुद्धा सांगितलेले आहेत. यापूर्वी अशा प्रकारे सरकारी खर्चातून स्वतःच्या कंपन्यांना लाभ होईल अशा प्रकारचं वर्तन केल्याबद्दल जया बच्चन यांची खासदारकी गेली होती. यापूर्वी श्रीमती सोनिया गांधी यांची खासदारकी गेली होती, पण त्यांनी कुठलं अकांड तांडव केलं नाही, अखंड तांडव त्यांनी केलं नाही, त्यांची खासदारकी गेली होती अशा प्रकारच्या गुन्ह्यांमध्ये. आत्ता मकोका या कायद्याअंतर्गत सुदर्शन घोले असतील, विष्णू चाटे, तो कृष्णा आंधळे, वाल्मिक कराड हा जो धनंजय मुंडेंचा अगदी राईट हँड समजला जातो, या सगळ्या लोकांना मकोका कायद्याअंतर्गत त्याच्यावर एस आय टी नेमलेली आहे, सी I D चौकशी चालू आहे आणि त्याच्यामध्ये जनतेची मागणी अशी आहे, जनक्षोभ असा आहे की याच्यामध्ये शोध पूर्णपणे घेतला जाऊ शकत नाही. किंबहुना तो धनंजय देशमुख, त्या ह्यांचा भाऊ जो आहे संतोष देशमुखांचा, तो भाऊ सुद्धा सांगतोय की या मंत्र्यांना पहिलं तात्काळ त्या पदावरून हटवा आणि देवाभाऊ आपण याची दखल घेत नाही. ही अत्यंत खेदजनक बाब आहे. आपण गृहमंत्री आहात, आमच्यासारख्या सर्वसामान्य जनतेच्या या अपेक्षा आहेत. त्याचं कारण असं आहे की त्या मंत्र्यांवर अंजली दमानिया यांनी भ्रष्टाचाराचे कसे त्यांनी गुन्हे केलेले आहेत याची सगळी कुंडली तुमच्याकडे सादर केलेली आहे, तरी तुम्ही त्यांना हटवायला तयार नाही. परंतु इथे भ्रष्टाचार हा एकमेव मुद्दा नाहीये हो, समजून घ्या. इथे अतिशय क्रूरपणे एखाद्या सिनेमातच असं दाखवलं जाऊ शकतं किंवा मला मनाला अतिशय वेदना होतात. छत्रपती संभाजी महाराजांची हत्या कशा प्रकारे केली गेली याचं वर्णन अनेक ऐतिहासिक पुस्तकांमध्ये आपण वाचतो. ती हत्या जशी छळ त्यांचा केला गेला ना, तशा प्रकारे छळ करून या सरपंच देशमुखांची हत्या झाली. आणि एवढंच नाही, ती क्रूरतेची पराकाष्ठा होती की त्याचं व्हिडिओ चित्रीकरण, त्याचं डायरेक्ट व्हिडिओ कॉलवर दाखव दाखवत होते की बघा आम्ही त्याला कसं मारतोय. एवढी क्रूरता माननीय गृहमंत्री महोदय आपण सहन करून घेताय आणि आपण फक्त बघ्याची भूमिका. अजितदादांनी म्हणायचं की मुख्यमंत्री निर्णय घेतील, मुख्यमंत्र्यांनी म्हणायचं की हा अजितदादांच्या पक्षातला अंतर्गत मुद्दा आहे. परंतु टेक्निकली आणि कायदेशीररित्या जर विचार केला तर ह्या महाराष्ट्राच्या संपूर्ण मंत्रिमंडळाचे एकमेव जबाबदार व्यक्ती जर कोण असेल तर ते मुख्यमंत्री महोदय आपण आहात. आणि आपल्या पक्षानं आपल्यावर विश्वास दाखवलेला आहे म्हणून आपण मुख्यमंत्री आहात. मुख्यमंत्री सुद्धा तसे योगायोगानच झालेले आहात. त्याचं कारण असं आहे, तुम्ही लक्षात घ्या, तुमच्या पक्षाची पार्श्वभूमी लक्षात घ्या. कित्येक भारतीय जनता पार्टीची लोक अक्षरशः आतल्या आत धुमसतायत या सगळ्या घटनेमुळे, धुमसतायत. कारण काय आहे की पार्टी विथ डिफरन्स असं आपण ज्यावेळेस म्हणतो त्यावेळेस प्रसंगी आपल्या स्वतःच्या मंत्रिपदाला सुद्धा लाथ मारण्याची ताकद आपण ठेवली पाहिजे. भले माझं अख्खं मंत्रिमंडळ मी बरखास्त करून टाकेल, एवढी क्षमता आपण ठेवणं आवश्यक आहे या संतोष देशमुखांसाठी. तेवढं पणाला लावू शकला पाहिजे तुम्ही सर्वसामान्य माणसासाठी, तर आपण भारतीय जनता पक्षाचे खरे खुरे सेवक आहात असा जनतेला विश्वास वाटू शकतो. आपण आजही तो वेळ वेळ काढूपणा करताय. हो, तुमची पार्टी जी आहे ना, मी त्याची एक गोष्ट सांगतो. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी एका व्यक्तीला फोन केला आणि त्याला सांगितलं की उद्या दोन हजार चौदा मध्ये उद्या शपथविधी आहे, तुम्ही शपथविधी शपथ घेण्यासाठी दिल्लीमध्ये या. तो त्यांचा खासदार दिल्लीमध्ये आला, एका लॉजवर राहिला आणि टॅक्सीनं त्या आपल्या ज्या राष्ट्रपती भवन जे आहे, दरबार हॉल जिथे तो कार्यक्रम होतो, टॅक्सीनं तिथं तो माणूस गेला. पांढरा मॅनेला शर्ट, आउट केलेला शर्ट, पायात साधी चप्पल, अशा ह्याच्यात गेला आणि त्या माणसानं शपथ घेतली. तो माणूस देशाचा संरक्षण मंत्री झाला, मनोहर पर्रीकर. देशाचा संरक्षण मंत्री एका साध्या अडीच हजार रुपये भाडं असणाऱ्या लॉजमध्ये जाऊन राहतो. त्याला गोव्यापासून विमानानं खास आणलं आणलं जाऊ शकत होतं. जसं की आता विधानसभेचे निकाल लागल्यानंतर आमदार शरद सोनवणे अपक्ष उमेदवार जुन्नर विधानसभा मतदारसंघाचे, त्यांना खास हेलिकॉप्टरनं एकनाथ शिंदेंनी मुंबईला नेलं.
मनोहर पर्रीकरांना साक्षात एअरफोर्सच्या विमानानं, कारण हे भावी संरक्षण मंत्री देशाचे, इतकी साधी सरळ माणसं आपल्या पक्षानं पाहिलेली आहेत. साधा स्कूटर वापरणारा संरक्षण मंत्री आपल्या पक्षानं दिलेला आहे या देशाला. या संसदेमध्ये अटल बिहारी वाजपेयी असतील, लालकृष्ण अडवाणी, मुरली मनोहर जोशी, प्रकांड पंडित, एम एस सी फिजिक्स झालेला माणूस हा मुरली मनोहर जोशी, जसवंत सिंग, यशवंत सिन्हा, खासदार कैलासवासी प्रमोद महाजन. महाजनांची दर्शकांनो आणि विशेषतः नवीन पिढीनं युट्यूबवरची भाषणं महाजनांची काढून बघा, काय वक्तृत्व आहे त्या माणसाचं, सरस्वती प्रसन्न साक्षात. या माणसांनी त्याग केलेला आहे, प्रचंड हालापेष्टा. सुषमा स्वराज म्हणजे ज्यावेळेस अविश्वासाचा ठराव, वाजपेयींचं मंत्रिमंडळ आठ दिवसाचं एकदा राहिलं, एकदा दोन तीन महिन्याचं राहिलं, पुन्हा पुन्हा इलेक्शन त्या नव्वदच्या नंतर झालेले आहेत आणि वाजपेयींना काठावरचं बहुमत मिळायचं आणि कोणीतरी एखादा पक्ष ॲब्स्कॉन्ड करायचा आणि त्याच्याबद्दल त्यांना राजीनामा द्यावा लागायचा. त्या लोकांनी राजीनामा देताना, वाजपेयींचा राजीनामा दिल्या देताना जे भाषण त्यांनी केलेलं आहे संसदेमध्ये ते सुद्धा युट्यूबवर अवेलेबल आहे, ते काढून बघा कि मैं अभी राष्ट्रपति के पास मैं मेरा पेश करने जा रहा हूं, मेरा मंत्रिमंडल का इस्तीफा देने जा रहा हूं. काय त्या माणसाची विद्वत्ता. आणि या लोकांनी जे परिश्रम घेतलेले आहेत दोन खासदारांवरून भारतीय जनता पार्टी आज क्लीन स्वीप, नरेंद्र मोदींसारखा एक महाप्रचंड उमेदवार मिळाला पंतप्रधान पदाला आणि क्लीन स्वीप देऊन टाकला, जो राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा कार्यकर्ता सुद्धा होता, भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून ज्या माणसानं काम केलं, आयुष्याची चाळीस वर्ष सर्वसामान्य अगदी झाडू मारणे, सतरंजा टाकणे अशी कामं ज्या माणसानं केली तो नरेंद्र मोदी जे पंतप्रधान आहेत त्यांनी केलेली आहेत. चाळीस वर्ष हे काम केलेलं आहे त्या माणसानं. आपल्या सारखा मुख्यमंत्री पदाचा चेहरा हा अनावधान अपघातानं आलेला आहे. त्याचं कारण असं आहे की आपल्याला आपण राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे एक अत्यंत गाढे विश्वास ठेवणारे म्हणा किंवा त्याचे स्वयंसेवक आहात. लहानपणापासून आपल्यावर संघाची शिस्त आणि संघाचं संस्कार त्याच्यामध्ये आपण लहानाचे मोठे झालात, म्हणून आपल्याला संघानं नागपूरमध्ये महापौर केलं, म्हणून आपल्याला संघानं एक सुरक्षित मतदारसंघ की जिथे आर एस एस मोठ्या प्रमाणात मतदान करू शकेल अशा वेळेस आपल्याला नागपूरमधून आमदार म्हणून निवडून आणला. आणि परिस्थिती बघा देवाभाऊ की त्यावेळेस अशी तयार झाली ना की नेमकं आपलं नेतृत्व उदयाला का आलं हे सुद्धा एक महत्वाची गोष्ट आहे. नेमकं प्रमोद महाजनांचा खून झाला, प्रमोद महाजन गेले.
गोपीनाथ मुंडे इतके सिनियर आमदार झाले महाराष्ट्र विधानसभेतले की त्यांचंही प्रमोशन होऊन ते सुद्धा वरती केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये गेले, लोकसभेमध्ये गेले. नितीन गडकरी सुद्धा, त्यांनी सुद्धा विधानसभा खूप गाजवली, रस्ते आणि विकास मंत्री ते महाराष्ट्र मंत्रिमंडळामध्ये सुद्धा होते मनोहर जोशींच्या, ते सुद्धा सिनियर आमदार झाले म्हणून त्यांनाही प्रमोशन मिळालं, ते लोकसभेमध्ये गेले, पुढे ते देशाचे दळणवळण मंत्री झाले. तर गोपीनाथ मुंडे झाले, गोपीनाथ मुंडे यांचा परत अचानक अपघाती निधन झालं चौदा मध्ये. तर या सगळ्या परिस्थितीमध्ये नेमकं ही सगळी लोक प्रमोट झाली वरती, प्रमोद महाजन गेले आणि मग त्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीने एक युवा आमदार म्हणून आपल्याला प्रदेशाध्यक्ष पदाची जबाबदारी दिली आणि त्या जबाबदारीमुळं काय झालं की आपला संपूर्ण महाराष्ट्रभर दौरे आणि ते सगळं यंत्रणा, ती पक्ष बांधणी वगैरे वगैरे ह्या सगळ्या गोष्टी आपण प्रामाणिकपणे करत राहिला. त्याच्यामुळे नेमका मोदी युगाचा उदय आणि महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीचा खंदा एकनिष्ठ कार्यकर्ता आणि युवा चेहरा म्हणून कोण द्यायचं तर ते देवेंद्र फडणवीस नाव पुढे आलं. कारण तुमच्या तोडीची लोक महाराष्ट्रात नाही आहेत का? अनेक वर्ष धडका मारणारे अजितदादा पवार आहेत, कसबी राजकारणी आहे, मुरलेले राजकारणी आहेत, परंतु त्यांना मुख्यमंत्री नाही होता आलं. शरद पवारांना सुद्धा एकट्याच्या जीवावर, कारण शेवटी पुन्हा पुन्हा तो विश्वासार्हतेवर येऊन टिकतो विषय, पक्षाची विश्वासार्हता. भारतीय जनता पार्टी हा विश्वासावर वर आलेली पार्टी आहे, जनतेचा विश्वास त्यांनी कमवलेला आहे, त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टी दोन खासदारांवरून तब्बल बहुमताचा आकडा क्रॉस करून तीनशे तेवीस खासदारांपर्यंत, आत्ता पुन्हा दोनशे चाळीस खासदारांपर्यंत, तरी सुद्धा लोकसभेतला सगळ्यात मोठा पक्ष आणि देशानं पुन्हा एकदा मोदींवर विश्वास दाखवलेला आहे. तर ही आपली नैतिक जबाबदारी आहे, नैतिक जबाबदारी आहे. याच्यामध्ये फक्त भ्रष्टाचाराचे आरोप असते ना, मग तसे पंकजा मुंडेंवर सुद्धा ते चिक्की घोटाळा वगैरे काय काय आरोप झाले, त्याला तुम्ही राजीनामा विरोधी पक्ष म्हणून मागणार. तुम्ही सुद्धा स्वतः विरोधी पक्षात होता त्यावेळेस तुम्ही किती जणांचे राजीनामे मागितले. त्यामुळे राजीनामा विरोधी पक्षाने मागणं हे अगदी स्वाभाविक आहे, तो राजकारणाचा अविभाज्य भाग आहे. त्यामुळे त्याच्याबद्दल आमच्यासारख्या सर्वसामान्य लोकांची तक्रारच नाही. आमची जी तक्रार आहे की ही जी आमची म्हणजे माझ्यासारख्या सर्वसामान्य नागरिकांची जी तक्रार आहे की एका संतोष देशमुख सारख्या सरपंचाचा अत्यंत brutal murder, Devabhau brutal murder झालेला आहे आणि आपण केवळ मीडिया ट्रायल मीडिया ट्रायल म्हणायचं आणि मग ते फक्त माध्यमांनी चालवलेलं, माध्यमांनी कसं चालवलेलं आहे? फक्त माध्यमांना काय नवीन बातम्या मिळाल्या, आता कुंभमेळा चालू आहे, कुंभमेळ्याच्या बातम्या चालू आहे, माध्यमांनी चालवण्यासारख्या गोष्टी नाही आहेत ह्या.
मकोका खाली हे आरोपी ऑलरेडी कस्टडीमध्ये आहेत आणि जरी मंत्री मुंड्यांचं जरी म्हणणं असेल की माझ्या काही दोषींना फाशी झाली पाहिजे वगैरे वगैरे, परंतु त्या तपासावर ते इन्फ्लुएन्स करू शकतात याची खात्री मात्र माझ्यासहित महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला आहे की एखादा मंत्री त्या भागातला आणि त्याचाच राईट हँड कार्यकर्ता त्याच्यावर ज्यावेळेस मकोका लागलेला आहे तर त्याचं ते सगळी वीण जी आहे ती त्यांच्यापर्यंत येऊन थांबणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही राजीनामा घेत नाहीत. पार्टी विथ डिफरन्स ज्याला म्हटलं जातं ती भारतीय जनता पार्टीचे आपण प्रतिनिधी आहात. आपल्याला राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं खांद्यावर उचललं त्यामुळे आपण आमदार झालात. मोदींनी आपल्याला खांद्यावर उचललं म्हणून आपण मुख्यमंत्री झालात. अन्यथा मुख्यमंत्री पदासाठी मराठा लॉबीमधले अनेक मातब्बर नेते या महाराष्ट्रामध्ये सूट शिवून तयार आहेत, सूट शिवून तयार आहेत, पण त्यांना हे भाग्य लाभलं नाही. आपल्याला भाग्य लाभलेलं आहे. आपण न्याय्य वागणूक देणं, समाजाला वाटलं पाहिजे की मी काहीतरी न्याय करतो या खुर्चीवर बसून, हे तरी निदान भासावं. म्हणूनच ती एक म्हण आहे की अरे जनाची नाही तर मनाची तरी थोडी लाज असू द्या. ही म्हण येते ना तोंडामध्ये, नाही कसं म्हणून. आपण या गोष्टीचा जरूर विचार करा एवढीच आपल्याला नम्र विनंती करतो. धन्यवाद.